नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवक आली 14,000 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1830, सर्वसाधारण भाव मिळाला 1675 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवक आली 10,050 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1751 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवक आली 11,900 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1861, सर्वसाधारण भाव मिळाला 1700 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 14,184 क्विंटलच्या आवक आली, कमीत कमी भाव मिळाला 1200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1550. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवक आली 30,086 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 350, जास्तीत जास्त भाव मिळाला 2300, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या आवक आली 14,000 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1799, सर्वसाधारण भाव मिळाला 1650 रुपये. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याची आवक आली 6100 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 1855, सर्वसाधारण भाव मिळाला 1351. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याची आवक आली 8352 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2201, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याची आवक आली 6350 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1785, सर्वसाधारण भाव मिळाला 1495. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याची आवक आली 15,464 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 2000, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याची आवक आली 400 क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला 1425, जास्तीत जास्त भाव मिळाला 1751, सर्वसाधारण भाव मिळाला 1650 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.